Hello, good morning. चला तर सकाळी ना साडेबारा बाराच्या दरम्यान आम्ही येऊन पोचलेलो आहोत हुबळीला आणि आता इथूनच ना गाडी केलेली आहे, म्हणजे या बसमधून आम्ही सगळे मिळून जाणार आहोत आता पुढे. तर पुढचा प्रवास काय असणार आहे, कसा असणार आहे ते तुम्हाला पुढे कळतच जाईल. तर सगळ्यांनी सामान वगैरे तर ठेवून घेतलं, पण त्याआधी ना भाऊजींनी गाडीची पूजा करून घेतली.
दिसत आहे ना?
यल्लम्मा माते की.
त्यानंतर मग आम्ही सगळे एकानंतर एक बसमध्ये चढत गेलो आणि मस्त त्याची ना एक रील बनवली आणि एवढी छान आणि मस्तच झाली ना, सगळ्यांना आवडली सुद्धा. सो चला आता इथून आमचा पुढचा प्रवास सुरू झालेला आहे. तर थोड्या अंतरावर ना म्हणजे आम्ही पोचलो, म्हणजे एक तासभराचा प्रवास केला असेल. त्याच्यानंतर आम्ही इथे आता थांबलेलो आहोत.
हॅलो, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आपल्या सुमितच्या लग्नाचे छान छान ब्लॉग्स आता मी अपलोड केलेले आहेत, ते नक्की पहा. आणि आता ना आम्ही आलेलो आहोत देवदर्शनाला. तर नवीन नवरा नवरीची जोडी आम्ही आता देवदर्शनाला निघालेलो आहोत. तर त्याआधी ना आता हुबळीला तर येऊन पोचलो. हुबळीहून आम्ही गाडी केलेली आहे, म्हणजे बस केली आणि बसने आम्ही चाललेलो आहोत सौंदत्तीला यल्लम्मा मातेचं दर्शन करायला. मध्ये जाताना आता इथे ना छान पूर्ण शेतच शेत आहे आणि तिथे आम्ही घेतलेलं आहे जेवण. आणि आता इथेच आम्ही सगळे मस्त जेवणार आहोत, मज्जा करणार आहोत. कारण का असे सगळे प्रसंग ना आपल्या लाईफमध्ये आम्हाला तरी एक्सपिरियन्स करायला खूपच रेअरली मिळतात. त्यामुळे ना इथे छान झाड, त्यामुळे एक मस्त झाड आहे बघा बघून. आता इथे सगळ्याची जेवणाची व्यवस्था चालू आहे, खूप मस्त. आणि झाड पण आहे लिंबाचं, भारीच वाटते. आणि सगळीकडे बघा पूर्ण हिरवळ हिरवळ अशी आहे. खरंच मला खूप आनंद होते, म्हणजे एकदम असं वाटलं की वाव, ते असं शेतात आणि काळ्या मातीवर बसून, आमच्या कर्नाटकमध्ये खाली काळी माती असते, काळ्या मातीवर बसून मस्त जेवण आता करायचं आहे. तर चला तुम्ही पण रेडी राहा. आणि आमची मुलं तयार आहेत खाली अंथरूण वगैरे घालून बसायला. सो मस्त आता इथून निघणार आम्ही बसमध्ये, पुन्हा बसायचं आणि तिथून जायचं डोंगरला, म्हणजे यल्लमा दुड्ड, यल्लमा दुड्ड म्हणतात त्याला, डोंगर म्हणजे दुड्ड कन्नडमध्ये. असं मला पण एवढं काही माहीत नसतं, पण मी थोडीफार कन्नड बोलते. सो त्यासाठी मग म्हटलं चला आता स्टार्टच करूया व्लॉग. इथे ॲक्च्युली मी करणार होती इथे गेल्यानंतर स्टार्ट, पण इथलं एवढं सुंदर वातावरण आहे ना, म्हटलं हे तुमच्याशी शेअर करूया.
ऑडियन्स थोडा कन्नड बोल के दिखा.
हां, Kannada,
हा, तुझ्या ऑडियन्ससाठी.
okay. Hello everyone, sorry everyone म्हणते. ಎಲ್ಲರೂ ನಮಸ್ಕಾರಂ. ಹೆಂಗದಾವ್ರಿ? ಆರಾಮದಾವ್? ನಾನು ಚಲೋ ಅದಾವ್, म्हणजे मी बरी आहे. आणि ಇವತ್ತು ಇವಾಗ ಇಲ್ಲಿ ನಾವು ಊಟ ಮಾಡ್ತೀವಿ, ಊಟ ಮಾಡ್ತೀವಿ ಇಲ್ಲಿ. ಹ್ಞೂ मला अखिलेशने सांगितलं की थोडं कन्नडमध्ये बोल, जेवढं येतं तेवढ्यातच थोडं थोडं मी तुटकं फुटकं बोलली.
गुड वन. जेवायला या.
आता जे कन्नड असतील, कळत असेल तुम्हाला तर मला सांगा मी परफेक्ट बोलली का. <laughs> हे पहा मस्त ना आम्ही आता गाडी अशी उभी केलेली आहे, सगळीकडे मस्त हिरवळ आहे आणि इथे झाडाखाली मस्त जेवायला बसलेलो आहोत. आणि हा एक्सपिरियन्स ना खरंच मी तुमच्याबरोबर शेअर करते, पण सांगू शकत नाही की एवढा मस्त मजा आणि आनंद येतोय ना, असा फील होतोय की अगदीच
एकदम बेस्ट फील आहे, एकदम फ्रेश.
हवा पण फ्रेश एकदम.
म्हणजे सुमीच्या लग्नाच्या निमित्ताने आम्ही इथे मस्त एकदम छान असं एक्सपिरियन्स घेतो आणि हे आम्हाला मुंबईमध्ये कधीच मिळालं नसतं. हे पहा, सावजी म्हणते झाडं दाखवा, एवढी हिरवीगार मस्त झाडं आहेत आणि मस्त इथे पण झाड आहे ना, आपलं लिंबाचं झाड, कडू लिंबाचं झाड आहे, त्याच्या खालीच बसलं म्हणजे एकदम फ्रेश एअर आहे ना.
हे नीमचं आहे.
मस्त गावाहून आता येता येताना हुबळीहूनच डबा घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबर मस्त चपाती, बटाट्याचा रस्सा, एक नंबर अप्रतिम सगळं झालेलं आहे. आता जरा तब्येत बरी वाटत नव्हती ना, एकदम फ्रेश वाटायला लागले सगळे खाऊन. ठेचा पण भारीच आहे. हा ठेचा सारिकाने बनवून आणलाय मुंबईहून.
आता आधी एक गोळी घेते म्हणजे जरा बरं वाटेल.
फायनली इथे आम्ही आता येऊन डोंगरला पोहोचलेलो आहोत. आता सगळे बॅग्स घेऊन आम्ही चाललोय आणि इथे ना आंघोळ्या वगैरे करायच्या. आंघोळ झाली की मग देवदर्शनाला जायचं. आता भाऊ गर्दी आहे काय ते कळेल. असे तर पब्लिक दिसत आहे तिथे भरपूर. हा देखील बेळा.
तर रूम घेतलेला, तिथे जाऊन सगळ्यांनी आंघोळ वगैरे केली आणि सगळ्यात शेवटी मीच होती, कारण मला जरा बरं वाटत नव्हतं, यासाठी मी थोडा वेळ तर रेस्ट केला आणि त्यानंतर आता तयार होऊन मी आलेली आहे. आता इथे पाहू शकता सुमित आणि आरती दोघेही ना हळदीला जे कपडे घातलेले तेच त्यांना पुन्हा घातलेले आहेत आणि या कपड्यांवरच जाऊन देवदर्शन करायचं. सो आता इथे ना सगळं देवाला जे काय म्हणजे नैवेद्य घेऊन जायचं आहे, म्हणजे आपण जे काय ओटी वगैरे नेतो करतो त्या सगळ्या वस्तू इथे पुढे जाऊन आम्ही घेऊ आणि त्याच्यानंतर मग सगळे मिळून एकत्र जाऊ आणि छान असं दर्शन पण घ्यायला होईल. तर सुमितला सांगितलं की आता आरतीचा हात दर्शन होईपर्यंत सोडायचा नाही, म्हणजे हात पकडून ठेवायचा. आणि तिथून आम्ही सगळे ना आता ओटी घेऊन इथे आलेलो आहोत. आणि आणि यल्लमा मातेचं हे कलश आहे वर, त्याचं दर्शन आधी करून घेतलं. मंदिराचं कलश दिसताना समोरच आधी कलश दर्शन करायचं आणि मग पुढचं दर्शन करायचं.
अरे कुंडम जवानचे पहिला नमा
दर्शन करून बाहेर आलेलो आहोत. खूप छान आणि अप्रतिम दर्शन झालं आमचं. ते आतपर्यंत आम्ही गाभाऱ्यापर्यंत गेलेलो, खूपच छान झालं आणि त्याचा मी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की पहा.
हे जा तू अवघड जा.
तर आता इथून आम्ही चाललेलो आहोत जमदग्नीचं दर्शन करण्यासाठी आणि परशुरामांचं दर्शन करण्यासाठी. तर त्या आधी ना इथे आता थोडंफार मस्त पुढे जाऊन सगळेजण आम्ही तिथे जे कुंडातलं पाणी आहे ना त्या तिथे पण आलो. आणि इथून ना या कुंडातल्या पाण्याची एक मजाच वेगळी असते. अशा अंगावरती ते उडवतात का नाही पाणी की माणूस भिजायलाच हवा. सो छानपैकी ना असं सगळे एन्जॉय करत होते आणि थोडं थोडं पाणी त्यांनी हातात पण आम्ही घेतलं आणि तीर्थ म्हणून ते पाणी पण पिऊन घेतलं. त्यानंतर इथे ना परशुरामाचं जे मंदिर आहे त्याच्या बाहेर अशा प्रकारे ना कापूर जाळलेले असतात आणि ते समोरून बघताना ते एवढं छान मस्तच वाटतं. अगदी ना एक मनाला पॉझिटिव्हिटी येते पाहिल्यानंतर. तर दर्शनने इथे गाईला केळं दिलं, त्याचबरोबर एक मुलगा होता त्यालासुद्धा आम्ही केळं दिलं. तर आता इथला परिसर जो आहे ना खूपच असा मोकळा झालेला आहे. म्हणजे आधी यायचो ना आम्ही त्यावेळेला सगळीकडे परड्या वगैरे खूप असायच्या, पण ते खूप कमी झालं आहे.
सनी अण्णा
लिंबू शरबत ಅದಾವ್ರಿ, ಲಿಂಬು ಶರ್ಬತ್. ಹಾಂ, ಮತ್ತೆ ಯಾ ಹಾಂ ಎಷ್ಟು? ಹಾಂ, ಮೂವತ್ತು ರೂಪಾಯಿ ಒಂದು ಗ್ಲಾಸು. ಹತ್ತು ರೂಪಾಯಿ ತಗೋ. ಹಾಂ.
सो आता यल्लम्मा मातेचं दर्शन वगैरे ते सगळं झालं. त्यानंतर आम्ही आता साडेसहाच्या दरम्यान ना इथे आलेलो आहोत यमनूरला. तर यमनूरला चांगदेव महाराजांचं मंदिर आहे आणि आम्ही आलो की दरवर्षी इथे दर्शनाला येतोच. आणि इथे ना खूप छान असं आल्यानंतर वाटतं आणि या देवाला साखरेचा नैवेद्य चढवला जातो. तर आता आम्ही इथे सगळ्यांनी साखर वगैरे घेतलेली आहे आणि त्यानंतर मग मंदिरात जायचं.
ते चढवायसाठी घेतलंय. You know the reason का चढवतात?
ते घोडे त्यांना यमनूर महाराजांना ना साखरच चढवतात.
साखरच चढवतात.
हम्म.
इथे माझा चेहरा बघून तुम्हाला कळत असेल माझी तब्येत खूपच खराब झालेली, म्हणजे अगदीच ना मला एकदम शरीर गळल्यासारखं झालेलं. पण थोडंफार म्हटलं शूट करूया म्हणून थोडंच आपलं इथलं मी शूट करून घेतलेलं आहे, जास्त काही केलंच नाही. तर हे आहे मुख्य इथलं मंदिर आणि इथेच ना घोड्याचं देव पण आहे. ते घोड्याचं देव असं म्हणतात ज्यांना मलिदा वगैरे चढवतात. तर तुमच्यापैकी कोणाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. तर आता ना इथे माझे मामा आलेले आहेत आणि मामा आईला आता घेऊन चाललेत त्यांच्या घरी म्हणजे नवलगुंदला, कारण मामाच्या मुलाचं लग्न आहे आणि आता आई तिथे राहणार आहे, जसं मी आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं. सो चला ब्लॉगचा शेवट करते, भेटते पुन्हा, तोपर्यंत बाय.